नमस्कार मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या तालुक्यांमध्ये गावांमध्ये या ठिकाणी पाऊस होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या Digital Shetkari YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय किंवा तुमच्या भागामध्ये पाऊस झालाय का ते आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तर आज दुपारनंतर जर विचार केला तर या ठिकाणी आपण विदर्भापासून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला, वर्धा, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये भाग बदलत आपल्याला काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. अकोट, अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्या या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. अचलपूर या ठिकाणी, आर्वी, वरुड या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. एकंदरीत जर विदर्भाचा विचार केला तर विदर्भातील काही भागामध्ये आपल्याला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आज दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तसेच मराठवाड्यामध्ये मित्रांनो बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळतंय, परंतु या ठिकाणी पावसाचा जोर हा काहीसा कमी झालेला पाहायला मिळतोय. काल रात्री तसेच काल दिवसभरामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळाला, परंतु आज या ठिकाणी मराठवाड्यातील या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर हा काहीसा आपल्याला कमी झालेला पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो या ठिकाणी आपल्याला सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, पुणे जिल्ह्यामध्ये व आसपासच्या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच नगर जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, चाळीसगाव, सिल्लोड, मालेगाव, धुळे, साक्री या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज दुपारनंतर पाहायला मिळते. तर सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळतंय, तर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी सातारा, वाई या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. गोरेगाव, खोपोली या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळतोय. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर आज पश्चिम महाराष्ट्र तसेच काही मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये तसेच खानदेशमध्ये आपल्याला आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी मराठवाड्यामध्ये काहीसा पावसाचा जोर हा आपल्याला कमी झालेला पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या Digital Shetkari YouTube चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. मित्रांनो, तुम्हाला काही शंका असतील किंवा तुमच्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे की नाही ते आपण कमेंटमध्ये नक्की कळवत असतो. त्यामुळे तुम्ही कमेंट करून कळवा आपल्याला की तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय, म्हणजे एक्झॅक्ट लोकेशनचे देखील मी तुम्हाला या ठिकाणी अंदाज या ठिकाणी कमेंटमध्ये सांगत असतो. धन्यवाद.